shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 ऑगस्ट, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत आषाढ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात आषाढ महिन्याच्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या अमावस्येला दर्श अमावस्या, dipamavsya तसेच गटारी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होते आणि म्हणूनच आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येचे विशेष महत्त्व हे सांगण्यात आले आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. पूजा करून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. ही अमावस्या अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने घरातली इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष हा नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त असतो. या नकारात्मक शक्तीचा, वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती तसेच मुलांवरती खूप जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर आपण अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, दरिद्री दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. कारण हा दिवस ही नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी का करायचा आहे? तर पहा, जर अमावस्येला आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा असेल तर ती संपूर्ण आपल्या घरातून नष्ट होईल. जर आपल्या घरामध्ये या प्रकारचे दोष असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात, जसे की घरामध्ये सतत भांडणं होतात, पैसा टिकत नाही, आजारपण जे आहे तर ते वाढत जातं, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जातो, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, आपल्या पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय जर केला तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकायला सुरुवात होईल, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि आपली करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होईल. इतका हा प्रभावी उपाय जो आहे तर तो मानला जातो. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्हाला शक्य झालं तर 9च्या अगोदरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणामुळे 9च्या अगोदर हा उपाय करणं शक्य झालं नाही तर सकाळी 12 वाजण्याच्या आत हा तुम्हाला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या घराजवळ असणाऱ्या रुईचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. जाताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला ते पाणी रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर या रुईच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि या रुईचं एक पान जे आहे तर ते आपल्याला तोडून आणायचं आहे. बघा, रुईच्या झाडामध्ये साक्षात दैवी शक्ती असते. रुईचं पान जर आपल्या घरामध्ये आणलं किंवा फूल जर आणलं तर आपल्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. त्याचबरोबर हे पान शनिदेवाला, मारुतीला अतिशय प्रिय आहेत. या रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात भगवान गणेश वास करतात, म्हणजे गणपती बाप्पा वास करतात आणि या झाडाच्या पानांमध्ये, या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. इतकं महत्त्व या रुईच्या झाडाला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला एक रुईचं पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. आणल्यानंतरनं हे पान आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतरनं हे पान आपल्याला बारीक करायचं आहे. त्याची पेस्ट जी आहे तर ती तुम्हाला त्या पानाची बनवायची आहे. मग तुम्ही मिक्सरमध्ये बनवली तरीही चालेल किंवा तुम्ही कुटून घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, ते बारीक केलेलं पान जे आहे तर ते एका दिव्यामध्ये टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण तूप टाकतो अगदी त्या प्रकारे तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. सोबत थोडंसं तूप जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. तूप आणि रुईच्या पानाची पेस्ट जी आहे तर तुम्हाला ती एकत्र करून घ्यायची आहे. तुम्ही हा उपाय करण्यासाठी मातीचा दिवा जो आहे तर तो वापरायचा आहे. त्यामध्ये तूप आणि या रुईच्या पानाची पेस्ट एकत्र करून तुम्हाला टाकायची आहेत आणि त्यामुळे तुम्हाला 2 फुलवातींची एक वात करून तुम्हाला त्यामध्ये घालायची आहेत. लांब कापसाची वात तुम्हाला वापरायची नाही, फुलवात जी आहे तर तीच तुम्हाला वापरायची आहेत. 2 फुलवाती घ्यायचा आणि ज्या साईडने आपण प्रज्वलित करतो त्या साईडने तुम्हाला ती वात जी आहे तर ती एकत्र करून घ्यायची आहेत आणि यानंतर त्या पेस्टमध्ये तुम्हाला बुडवून हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे.
आता हा कुठे प्रज्वलित करायचा आहे तर हा आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. आता हा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा आपल्याला असाच ठेवायचा नाही, या दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही फुलांचं आसन देऊ शकतात किंवा तांदळाचं आसन देऊ शकतात. तर एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा असा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावता तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता ही संपूर्णपणे घरातून नष्ट होईल आणि आपल्या घरातली अलक्ष्मी किंवा दरिद्री ही घरातून बाहेर गेल्याशिवाय आपल्या घरात लक्ष्मी ही येत नाही. यामुळे अमावस्येला हा उपाय तुम्ही नक्की करा. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावणार आहेत, संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, दिवा हा विझून जाणार आहे संध्याकाळपर्यंत. तुम्हाला काय करायचं आहे, त्याच मातीच्या पंतेमध्ये 3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि जी उरलेली वात असेल त्यामध्ये काही पेस्ट असेल तर हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे त्याच मातीच्या दिव्यामध्ये. यानंतर ना ती मातीची पंती एका ताटामध्ये घेऊन त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठा जो आहे तर त्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी ठेवायचा आहे. असं केल्याने सुद्धा नकारात्मकता, पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातील दरिद्री ही नष्ट होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की या अमावस्येच्या दिवशी करा. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी दुपारी 12 वाजता आपल्या घरामध्ये धूप आणि अगरबत्ती जी आहे तर ती लावायची आहेत. आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला धूप लावायचं आहे, अगरबत्ती लावायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक धूप आणि 2 अगरबत्त्या प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला लावायच्या आहेत. कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे आणि आपण हा धूप जो आहे तर तो पितृदेवांना दाखवणार आहे. आणि जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी दुपारी 12 वाजता असा धूप आपल्या घरामध्ये जाळतो त्यावेळी पितृ आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात, पितृ प्रसन्न होतात आणि यामुळे पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो. जर मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल, मुलं वाईट व्यसनी लागलेली असेल तर हा उपाय तुमच्या घरामध्ये नक्की करा. उपाय करायला फक्त 2 मिनिटं लागणार आहेत, परंतु अतिशय प्रभावी आहे. याचे रिझल्ट जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला खूप लवकर दिसून येतील. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे, यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.